आइए आमंत्रित करते हैं देवलाली प्रवरा. बहुत बहुत स्वागत और शुभकामनाएं हमारी ओर से देवलाली प्रवरा.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील देवळाली प्रवरा नगर परिषदेत स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस स्वच्छ सुपर लीग अंतर्गत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसेच केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल खट्टर, महाराष्ट्र राज्याच्या नगर विकास विभाग राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते दिल्ली येथील विज्ञान भवन येथे पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार पंचवीस वर्षाअखेरपर्यंत उत्कृष्ट कामगिरीबाबत नगर परिषदेस हा पुरस्कार देण्यात आला. सदर पुरस्कार मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील, आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ यांनी स्वीकारला. यावेळी शहर समन्वयक उदय इंगळे उपस्थित होते. हा पुरस्कार देवळाली प्रवरा शहरवासीय सर्व अधिकारी, कर्मचारी व विशेषतः सफाई कर्मचारी यांच्या योगदानामुळे मिळाला असून त्यांनाच समर्पित असल्याचे मुख्याधिकारी पाटील यांनी म्हटले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.